हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विठ्ठलधाम श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथे मनोज बैसाणे यांच्या हस्ते महाआरती. विठ्ठलधाम विठ्ठल रखुमाई मंदिर, सिंचाई कॉलनी, वलवाडी येथे दिनांक सतरा रोजी आषाढी एकादशी निमित्ताने श्री विठ्ठल मंदिर येथे सकाळी पाच वाजता काकडा आरती इंजिनियर धवल विठ्ठल रामोळे, इंजिनियर सौ मनाली धवल रामोळे यांच्या शुभ हस्ते महाआरती. दुपारी बारा वाजता श्री मनोज बैसाणे व सौभाग्यवती प्रीतम बैसाणे, दैठणकर नगर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दुपारी साडेबारा वाजता साबुदाणा महाप्रसाद श्री आशुतोष पाटील भोकर यांच्याकडून भाविकांना वाटप करण्यात आला. मंदिर परिसर रंगरंगोटी, सुशोभीकरण तसेच भाविकांची गर्दी लक्षात घेता सोयीसुविधा नियोजन करण्यात आले होते. वलवाडी भोकर परिसरात गेल्या दशकापासून प्रसिद्ध असलेल्या मंदिरात नेहमी धार्मिक कार्यक्रम, सप्ताह होत असतात. श्री विठ्ठल रुक्माई मंदिर संदर्भात मुख्य विश्वस्त किशोर जाधव यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, जय श्री कृष्ण. बोला पांडुरंग भगवान की जय. सिंचाई कॉलनीतील विठ्ठल रुक्माई मंदिर विठ्ठलधाम गेल्या दशकापासून भाविकांची सेवा करीत आहे. या मंदिरामध्ये नुकताच भागवत सप्ताह झालेला आहे आणि कीर्तन सप्ताह झालेला आहे. कीर्तनाचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाचे रेलचेल या का मंदिरात असतात. विशेष म्हणजे देवपुरापासून नकाणे रोडपर्यंत हे विठ्ठल मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी चोवीस तास उघडं असतं आणि भाविकांची मोठी गर्दी असते. आज सकाळपासूनच भाविकांनी विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. विशेष म्हणजे अगदी जवळून विठ्ठलाचं दर्शन घेता येतं आणि बराच वेळ देवाच्या सान्निध्यामध्ये राहता येतं. हा एक मनोभाव या ठिकाणी आहे. तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेलं या मंदिराला पर्यटन विभागाकडून तीस लाखाचं मंजुरी मिळाली असून या कामाचं मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे वीस वीस लाखाचा मंदिरासमोरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ताही झालेला आहे. असे विविध कार्यक्रमासोबत सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमही विठ्ठल मंदिरात होत असतात. आता नुकतंच आशुतोष पाटील भोकरकर यांच्याकडून महाप्रसाद साबुदाण्याची खिचडीचं वाटप भाविकांना मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आम्ही गोपीचंद दादा परिवारांचे मनापासून आभार आहोत. त्यांचं नेहमी मंदिरासाठी फार मोठ्या प्रमाणात सहपरिवार योगदान असतं. असं योगदान वलवाडी आणि भोकर परिसरातील सर्व नागरिकांचं आहे आणि विठ्ठल सर्वांना सुख, शांती, समृद्धी देईल अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.